भावांनो, हा व्हिडिओ आपणास जीवनाकडे एका नवीन दृष्टीने पाहण्यासाठी प्रेरित करेल. एक अतिशय महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ जो आपल्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडवण्यासाठी मदत करेल. मी तुमचे अंतर्मन बोलतोय. बाह्यमन जे दाखवेल तेच मी सत्य मानतो आणि तुम्हाला तेच देतो. हे वाक्य साधं वाटत असलं तरी यात जीवनाचं सार दडलं आहे. माणसाच्या जीवनातील प्रत्येक अनुभव, प्रत्येक भावना, प्रत्येक परिणाम हा बाह्यमन म्हणजेच विचार, धारणा आणि दृष्टिकोन यावर ठरतो. अंतर्मन म्हणजे आरसा. तो आरसा काही निर्माण करत नाही, तो फक्त बाहेरून दिसणाऱ्या गोष्टींचं प्रतिबिंब परत आपल्याला देतो. बाह्यमन म्हणजे चित्रकार असतं. आपलं बाह्यमन हे दररोज नवनवीन चित्र रंगवत असतं. जर बाह्यमनात नकारात्मकता असेल, मी अपयशी आहे, मला जमणार नाही, माझं आयुष्य अंधकारमय आहे असं म्हणत असेल, तर अंतर्मन तेच रंग स्वीकारतं. मग आपला अनुभव खरोखरच त्या अंधारासारखा होतो. त्याउलट जर बाह्य मनात सकारात्मक विचार असतील, मी प्रयत्नशील आहे, चुका म्हणजे शिकण्याची संधी, मला यश मिळणारच, जर तुम्ही या अंगाने विचार करत असाल तर अंतर्मन तेच सत्य मानून आपल्या जीवनात ऊर्जित अनुभव परत आणतं. म्हणजेच अंतर्मन हे नुसतं बघणार आहे, पण बाह्यमन हा खरा चित्रकार आहे. आपले अनुभव नेहमीच आपल्या दैनंदिन जीवनशैलीतून प्रकट होतात. आपण तणावग्रस्त असू, धावपळीत जगत असू, तर बाह्यमन थकतं किंवा थकलं असेल आणि अंतर्मन आपल्याला तसंच दमलेल्या भावनांचं फल देईल. आपण थोडं हसलो, वेळ काढून स्वतःला आणि कुटुंबाला दिला, तर बाह्यमन शांत होईल आणि अंतर्मन समाधानाची भेट तुम्हाला परत करेल. उदाहरण द्यायचं म्हटलं तर एखादा विद्यार्थी सतत म्हणतो की मी अभ्यासात मागे आहे, मला काहीच जमत नाही. अशा वेळी त्याचं अंतर्मन हेच खरं मानतं आणि त्याच्या प्रयत्नाला निष्फळ करतं. पण दुसराच विद्यार्थी सांगतो, मला अजून खूप शिकायचं आहे, पण मी दररोज थोडंसं वाचतोय, म्हणून मी नक्की यशस्वी होईल. या सकारात्मक विचारामुळे अंतर्मन त्याची ऊर्जा वाढवतं आणि तो खरंच यशस्वी ठरतो. अगदी अशाच पद्धतीनं अनेक उदाहरणं आपण आयुष्यामध्ये आपल्या घेऊ शकतो. अगदी आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा आपण आपल्या मुलावरती, आपल्या वडिलावरती, आपल्या पत्नीवरती, आपल्या भावावरती, आपल्या पतीवरती नाराज असू, त्यांच्याबद्दल नियमित तक्रार करत असू, तर तोच संदेश अंतर्मनाला जातो आणि अंतर्मन त्यामध्ये वाढ करतं. जर तुम्ही ठरवलं की माझं नातं कठीण आहे, त्यात सुधारणा नाही, असं सतत विचाराल तर अंतर्मन हेच सत्य मानेल आणि परिस्थिती आणखीन बिघडवेल. पण जर तुम्ही म्हटलं की हो, काही अडचणी आहेत, पण संवाद आणि प्रेमाने आपण त्यावर मात करू शकतो, तर अंतर्मन ती शक्यता वाढवून देईल. म्हणजेच तुम्ही जो विचार करताय त्यामध्ये आणखीन वाढ करण्याचं काम अंतर्मन करेल. नोकरीत आव्हानं असली तरी मी सक्षम आहे, माझा प्रयत्न वाया जाणार नाही, अशा विचारावर बाह्यमन विश्वास ठेवेल, तेव्हा अंतर्मन तशाच संधी आणि घटना आकर्षित करेल. सतत मी आजारीच आहे, माझं काही होणार नाही असा विचार करणारा माणूस अधिक त्रस्त होतो. पण मी हळूहळू बरा होतोय, माझं शरीर मला सहकार्य करतंय असा विचार ठेवल्यास बरे होण्याचा आत्मविश्वास आणि प्रत्यक्ष परिणाम आपणाला पाहायला मिळतात. जसं शेतकरी कडधान्य पेरतो तर कडधान्यच उगवतं आणि गहू पेरला तर गहूच. तसंच बाह्य मनात जे विचार पेराल तेच अंतर्मन उगवून परिणाम स्वरूपात आपल्याला परत देतं. जर बाह्यमन वेडीवाकडे विचार पेरत असेल तर जीवन विस्कळीत होणारच. पण जर त्यात शांती, सकारात्मकता आणि आत्मविश्वासाची बीजे टाकली तर अंतर्मन सुखाची शेती निश्चितच फुलवेल.
अंतर्मन स्वभावतः शांत असतं, त्यात स्वतःचा आग्रह नसतो, ते नेहमी बाह्यमनावर अवलंबून असतं. यालाच म्हणतात मन जसं पाहेल तसं अंतर्मन त्याचं रूप जीवनात परत करेल. आपण काय ऐकतो, काय विचारतो, काय बघतो, कशावर विश्वास ठेवतो, हेच आपल्या आयुष्याचा आराखडा बनवतं. आजचा माणूस सोशल मीडियावर लाईक्स आले की आनंद, कमी आले की दुःख, हे सगळं पाहत असतो. त्याचप्रमाणे इतर व्यक्तीनं आपली स्तुती केली की आनंद, इतर व्यक्तीनं आपली स्तुती नाही केली, निंदा केली तर दुःख. बाहेरच्या जगाची ही मापं बाह्यमनाने स्वीकारली असल्याने अंतर्मनही त्यालाच सत्य मानतं. अशा वेळी खरा आनंद हरवतो. यावर उपाय म्हणजे जाणीवपूर्वक विचार संस्कार बदलणे. सकाळी उठल्यावर आजचा दिवस छान आहे, मला नवीन संधी मिळतील असं म्हणणं, स्वतःवर टीका करण्याऐवजी स्वतःला प्रोत्साहन देणं, इतरांशी तुलना करण्याऐवजी स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करणं, आपल्या अपयशामध्ये इतर कोण लोक कसे कारणीभूत आहेत हे शोधण्याऐवजी आपण कुठे कमी पडलो याचा शोध घेणं, हे सगळं बाह्य मन बदलतं आणि अंतर्मन तेच जीवनात परत देतं. मित्रांनो, जीवनाची गुरुकिल्ली लक्षामध्ये असू द्या. खरं सुख, शांती, आत्मविश्वास किंवा यश काही बाहेरून येत नाही. ते सगळं आपल्या विचारामधून, आपल्या धारणेतून आणि श्रद्धेमधून येतं. बाह्य मनानं जे निवडलं तेच अंतर्मन स्वीकारतं आणि आपल्याला जशास तसं फळ देतं. थोडक्यात काय, ज जे विचार, जे मटेरियल तुम्ही बाह्यमनाच्या माध्यमातून अंतर्मनाला द्याल ते तुमच्या आयुष्यामध्ये त्याचाच पुरवठा करेल. त्यामुळे जर तुम्हाला येणाऱ्या काळात भविष्यामध्ये सुख, शांती, समाधान पाहिजे असेल तर सकारात्मक विचारानं पुढं जावं लागेल. तर मित्रांनो, या व्हिडिओचा सारांश काय, निष्कर्ष काय, तर आपण जीवनात काय घडायचं आहे ते ठरवण्याची शक्ती पूर्णपणे आपल्या विचारामध्ये आहे.
बाह्यमन जाणून बुजून सकारात्मक चित्र रंगवेल तेव्हा अंतर्मन त्याचा सुंदर आरसा दाखवेल. जीवनातला प्रत्येक अनुभव या न लिहिलेल्या समीकरणाने काम करतो. प्रथम विचार, त्यानंतर विश्वास आणि त्यानंतर अनुभव. त्यामुळं आपलंच बाह्यमन बदलून सुख, शांती आणि यश तयार करता येतं. बाह्यमनामध्ये सत्य, सकारात्मकता आणि करुणेचं बी पेरा आणि अंतर्मन आनंद, प्रेम आणि समाधानाची फळं तुमच्यापर्यंत नक्की आणेल, यात शंका नाही.